निवडणूक आयोग संक्षिप्त माहिती. भारतातील लोकशाहीची खरी ताकद म्हणजे निवडणूक आयोग. निवडणूक आयोगाची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झाली. घटनात्मक कलम अनुच्छेद तीनशे चोवीस नुसार निवडणूक आयोग ही स्वायत्त घटनात्मक संस्था आहे. मुख्य कार्य: भारतातील loksabha, राज्य विधानसभा, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांच्या निवडणुका पार पाडणे, मतदार यादी तयार ठेवणे आणि अद्ययावत करणे, निवडणूक आचारसंहिता लागू करणे, मतदान यंत्रे, EVM आणि VVPAT वापराचे पर्यवेक्षण करणे, राजकीय पक्षांची नोंदणी व चिन्हांचे वाटप करणे, निवडणुका निष्पक्ष आणि पारदर्शक ठेवणे. निवडणूक आयोगाची रचना: मुख्य निवडणूक आयुक्त, चीफ इलेक्शन कमिशनर, निवडणूक आयुक्त, इलेक्शन कमिशनर हे सर्व राष्ट्रपतींच्या नियुक्तीने पदावरती येतात. निवडणूक आयोगाचे मुख्यालय हे नवी दिल्ली येथे आहे. इतर महत्त्वाचे मुद्दे: निवडणूक आयोग पूर्णपणे स्वायत्त संस्था आहे. या आयोगाचे निवडणूक निर्णय हे थेट सर्वोच्च न्यायालयातच आव्हान दिले जाऊ शकतात. दरवर्षी पंचवीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा केला जातो. लोकशाही टिकवायची असेल तर मतदान करायलाच हवं. अधिक माहितीसाठी वाचन छंदला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.